मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane, Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, जो अपने सपनों की सुंदरता में विश्वास रखते हैं, आने वाला समय उन्हीं का है. एलिनॉर रुजवेल्ट यांनी म्हटल्याप्रमाणे मित्रांनो, स्वप्न बघणं हे केव्हाही चांगले असते, पण ते प्रत्यक्षामध्ये साकार करण्यासाठी आपल्याला धडपड करावी लागते. मित्रांनो, स्वप्न विचारामध्ये रूपांतरित होतात आणि मग विचार कृतीमध्ये उतरतात असे सांगणारे भारताचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लहानपणी खूप मोठं स्वप्न बघितलं होतं. खूप मोठी स्वप्न त्यांनी पाहिलेली होती आणि त्यापैकी त्यांचा एक स्वप्न आकाशामध्ये पक्षासारखी उंच भरारी घ्यायची होती. त्यांना आकाशामध्ये उडायचं होतं, आकाशामध्ये विहार करायचं होतं आणि खरोखरच विमानात बसून आकाशात झेपावणारे त्यांच्या रामेश्वर गावातले ते पहिले व्यक्ती ठरले. मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam जेव्हा चौथ्या वर्गामध्ये शाळा शिकायचे तर त्यावेळेलाही शाळेमध्ये त्यांना त्यांचे शिक्षक खात्रीनं म्हणायचे. का म्हणायचे तुम्हाला माहित असेल की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, म्हणजे हा मुलगा पुढे भविष्यामध्ये काहीतरी करू शकतो असा ठाम विश्वास त्यांना होता. आणि म्हणून ते म्हणायचे, खात्रीनं म्हणायचे की हा अब्दुल पुढे खूप मोठं यश मिळवेल आणि या शाळेची, गुरुजींची शान वाढवेल. आणि एक दिवस हा अब्दुल म्हणजेच डॉक्टर APJ Abdul Kalam देशाचा मिसाईल मॅन ठरला, मिसाईल मॅन झाला, भारतरत्न झाला, या देशाचे राष्ट्रपती बनले. या सगळ्याच गोष्टीचं बीज त्यांनी लहानपणी पाहिलेल्या स्वप्नामध्ये आहे. मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी स्वप्न बघितली नसती तर ते यशाची उंची गाठू शकले असते का? नाही, कधी नाही. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपले ध्येय गाठण्यासाठी स्वप्न बघा आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी कृती पण करा. मित्रांनो, आणि एवढंच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या कोणत्या आहेत त्या आपण बघूया. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, जसं की मी आताच तुम्हाला सांगितलेलं होते की आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे माणसाला इच्छा हवी. पहिली गोष्ट कोणती आहे तर माणसाला इच्छा हवी. दुसरी म्हणजे तिचा ध्यास घ्यायला हवा आणि तिसरी म्हणजे ती पूर्ण होईल असा दृढ विश्वास आपल्यामध्ये हवा, असं त्यांचे शिक्षक त्यांना सांगायचे. आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी ते लक्षात ठेवलं आणि त्यामुळेच ते यशो शिखरापर्यंत पोहोचले, आपल्या ध्येयाची उंची गाठण्यापर्यंत ते तिथपर्यंत पोहोचले आणि यशस्वी झाले. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की स्वप्न बघणं ही मनुष्याला मिळालेली नैसर्गिक देणगी आहे. मित्रांनो, आपण रात्री झोपताना स्वप्न बघतो पण त्या स्वप्नांना काही अर्थ नसतो. ठीक आहे, दिवसा ढवळ्या बघितलेले स्वप्न प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये उतरवणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हाच आपण जे काही स्वप्न आपले बघितलेले असू ते आपण सत्यामध्ये उतरवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू शकतो आणि त्यासाठी कृती अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, स्वप्न बघणे ही मनुष्याला मिळालेली नैसर्गिक देणगी आहे. स्वप्नामुळे आपल्याला निराशा, उदासी इत्यादी आपल्याला पाहायला भेटतात. थोडा विचार करा, जर मनुष्याची स्वप्न पाहण्याची क्षमताच काढून घेतली तर काय होईल? केवळ एवढ्या प्रश्नाचे उत्तर किती नकारात्मक असू शकते ही क्षमता केवळ मनुष्यामध्ये आहे. मित्रांनो, म्हणूनच मनुष्याने इतर सर्व प्राणीमात्रांच्या तुलनेमध्ये विजय संपादन केलेला आहे, विजय मिळवलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की उत्क्रांतीच्या काळामध्ये माणसाने अनेक स्वप्न बघितली होती आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज आपण आकाशामध्ये उंच उडू शकतो, विमानात जाऊ शकतो. एवढंच नाही तर माशाच्या वेगापेक्षाही आपण समुद्रातून प्रवास करू लागलेलो आहोत. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर स्वप्नामध्ये फार मोठी ताकद असते. प्रथम शोध स्वप्नामध्ये लागतो, नंतर तो वास्तविकतेत उतरतो आणि म्हणूनच जेवढ्या मोठ्या या जगामध्ये व्यक्ती होऊन गेल्या त्यांनी अशाच प्रकारचे स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्हीही तुमचे जे ध्येय ठरवलेलं असाल, तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठं यशाची उंची गाठायची असेल, मोठ्या पदावर विराजमान व्हायचं असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कार्य करायचं असेल, उंच भरारी घ्यायचं असेल, तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला यापासून कोणीही थांबवू शकत नाही आणि त्यासाठी हवा आहे तुमच्यामध्ये दृढ आत्मविश्वास. जे स्वप्न तुम्ही बघितलं ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरवण्याची कृती करा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे यश मिळेल, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ आवडला का? आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.